औसा विधानसभा मतदारसंघातून सलग दोन वेळा विक्रमी मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल आमदार अभिमन्यू पवार यांचा पद्मभूषण डॉक्टर अशोकराव कुकडे व विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थान समितीचे अध्यक्ष हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रबोधन प्रतिष्ठान लातूरच्या वतीने दिनांक दहा जानेवारीला लातूर येथील दयानंद सभागृहात भव्य नागरी सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी आमदार अभिमन्यू पवार यांच्यावर जेसीबीने पुष्पवर्षाव करत ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या मंचावर पद्मभूषण डॉक्टर अशोकराव कुकडे, हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज, सत्कार समारंभ आयोजक समितीचे भाजपचे लातूर शहराध्यक्ष देविदास काळे, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदी रविशंकर केंद्रे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण कस्तुरे, पवन आल्टे, ओम धरणे, प्रवीण सौदागर आदी उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना पद्मभूषण डॉक्टर अशोकराव कुकडे म्हणाले की, राजकीय क्षेत्रात काम करताना तीन गुण असले पाहिजेत. पायाला भिंगरी बांधून काम करणे, डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर हे तिन्ही गुणधर्म स्वभावधर्म झाले पाहिजेत आणि हे तिन्ही गुण आमदार अभिमन्यू पवार यांच्यात आहेत. राजकीय क्षेत्रातील व्यक्ती परिपक्व आणि सुसंस्कृत असली पाहिजे. वेडेवाकडे शब्द वापरणाऱ्या नेत्यांचे काय होते हे आपण या निवडणुकीत पाहिले आहे. सरकार चालवण्यासाठी बहुविविधता लागते असे सांगून एकोणीसशे बावन्न पासूनच्या सर्व निवडणुकींचे आपण साक्षीदार असून तेव्हा विद्यार्थी होतो, पण निवडणुकीत काम केले आहे आणि संघाच्या माध्यमातून प्रदीर्घ काळापासून देशाच्या राजकीय नेत्यांसोबत बसण्याचा योग असल्याने राजकीय वर्तुळातील अनेक बाबींचा अभ्यास जवळून असून योग्य वेळी योग्य ठिकाणी भाजप पक्ष कार्यकर्त्यांना संधी देतो याचे अनेक उदाहरणे आपल्यासमोर असून तीन आदर्श राम भाजपाला मिळाले. रामराव म्हाळगी, राम कापसे व रामराव नाईक यांनी कार्यकर्ता म्हणूनच पक्षाचे काम केले, कधीही पक्षाबद्दल तक्रार केली नाही आणि या तिन्ही नेत्यांना भाजप पक्षाने योग्य वेळी योग्य ठिकाणी संधी दिली. राजकीय क्षेत्रात काम करताना अनेक पथ्य आवश्यक असल्याचे सांगून त्यांनी यावेळी बोलताना अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, देवेंद्र फडणवीस, वसंतराव नाईक, गणपतराव देशमुख, आर आर पाटील या नेत्यांच्या चांगल्या गुणधर्मांचा उल्लेख आपल्या भाषणात केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.